नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हळदीच्या दरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बदल दिसून येत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला किती भाव आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे तीनशे क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा पंधरा हजार नऊशे रुपये एवढा लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे वाशिम बाजार समितीमध्ये जवळपास सोळा हजाराच्या जवळपास हळदीला भाव चालू आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर सेनगाव बाजार समिती, ज्याच्यामध्ये तीनशे एक क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा सोळा हजार सातशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा तेरा हजार रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, जवळपास तीन हजार सातशे रुपयांचा फरक आलेला आहे इथे सेनगाव बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती बघूया. मित्रांनो, वसमत बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्यामध्ये दोन हजार क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण भाव हा पंधरा हजार दोनशे रुपये एवढा लागलेला आहे. तर मी मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर वसमतला एकोणीस हजार अठरा हजार एवढा भाव चालू असतो, परंतु आजची आवक थोडी कम कमी प्रमाणात असल्यामुळे भावसुद्धा मध्यम लागलेला आहे. नंतर पुढची बाजार समिती परभणी बाजार समिती, ज्याच्यामध्ये शंभर क्विंटलची फक्त आवक झाली आहे आतापर्यंतची आणि जास्तीत जास्त भाव हा पंधरा हजार सहाशे रुपये एवढा लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार शंभर रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, परभणीमध्ये आताची आवक ही सध्या कमी प्रमाणात आलेली आहे, म्हणजे शंभर क्विंटलची फक्त आवक आलेली आहे सध्याच्या टायमिंगमध्ये बघायचं झालं तर. सर्वात शेवटी बघूया मित्रांनो हिंगोली बाजार समिती, ज्याच्यामध्ये अठ्ठावीसशे क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा सोळा हजार तीनशे एकवीस रुपये एवढा लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार आठशे रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, हिंगोलीमध्ये सुद्धा सोळा हजाराच्या जवळपासच हळद बाजारभाव चालू आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे बाजारभाव किंवा शेतीविषयकच्या चालू घडामोडी असो पाहिजे असल्यास तुमच्या यूट्यूबवर लवकरात लवकर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबा.